त्यांचं बी जे पी जे असणारे संबंध उघडे झालेले आहेत आता आणि काँग्रेस पक्षाने त्याच्याबद्दलचा असणारा निर्णय घेतला तर अधिक चांगला आहे मला लातूरमधले सुद्धा अनेक काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी असणारा फोन करून सांगितलेलं आहे की आम्ही असणारा काँग्रेसचे उमेदवार जे आहेत हे बरोबर नाहीत जे आम्हाला दिसते त्या ह्याच्यामध्ये आणि म्हणून आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार करतो असं ते म्हणालेले आहे आणि म्हणून त्याला ही परिस्थिती महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमधली आहे त्याला अनुसरून मी असताना म्हणालो की येणाऱ्या विधानसभेमध्ये काँग्रेसवाले जर तयार असेल तर एकत्र आपण विधानसभा त्या ठिकाणी लढू शकतो कारण का आत्ताच्या बॅकग्राऊंडवरती आपण बघितलं तर काँग्रेस पक्षाचं उद्धव ठाकरेंनी आणि एन सी पीने सँडविच केले अशी परिस्थिती आहे जेव्हा काँग्रेसला पुन्हा सँडविच व्हायचं नसेल तर ते आमची ऑफर स्वीकारले मोदी म्हणतात मोदी म्हणतात वंचितला वारंवार